दारू पिऊन वाहन चालवून अपघात केला प्रकरणी दहिवडीतील संजय नारायण जगदाळे उर्फ बिट्टू सावकार, वय वर्ष 46, याच्यावर दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार संजय जगदाळे उर्फ बिट्टू सावकर हा स्वतःच्या ताब्यातील मारुती सुझुकी स्विफ्ट कार क्रमांक MH 10 BM 6415 ही पिंगळी येथील दारूच्या नशेत वाकडी तिकडी चालवत असताना मिळून आला. त्याचबरोबर शुक्रवारी रात्री घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार त्याने वडूज पोलीस स्टेशन हद्दीतील मांडवे आणि दहिवडी पोलीस स्टेशन हद्दीतील पिंगळी बुद्रुक गावच्या हद्दीवर एका आणि दहिवडी वडूज रोडवरील महादेव टेकाजवळ अशा एका दोन गाड्यांना उडवलं होतं. यामध्ये त्याच्या ताब्यातील स्विफ्ट गाडीचं मोठं नुकसान झालं असून सुदैवानं त्यास इजा झाली नाही. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल गणेश पवार यांनी फिर्याद दिली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बापू खांडेकर करीत आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.